नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी protsahanpar अनुदानाबद्दल ही माहिती आहे. मित्रांनो, नेमकी माहिती काय आहे याविषयी आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून व्याज वसुली नको यांनी दिल्या सूचना. नेमक्या सूचना कुणी दिलेल्या आहेत, ठीक आहे. तुम्ही जसं थंबनेलवरती बघितल्याप्रमाणे कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे परत मिळणार आहेत त्या संबंधित आपण ही माहिती बघणार आहोत. बघा, महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 कलम 79 अ मधील अधिकारांतर्गत त्रिस्तरीय पतपुरवठा करणाऱ्या जिल्हा मध्यवर्ती आणि प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थांना निर्देश देण्यात आले आहे. यानुसार पीक कर्जाची परतफेड शेतकरी दरवर्षी मुदतीत करत असतील तर त्या शेतकऱ्यांना व्याज रक्कम कपात करून कर्जाची मुद्दल रक्कम वसूल करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच मुदतीत कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर व्याज अनुदानाचा लाभ द्यावा आणि शेतकऱ्यांना पुढील हंगामातील पीक कर्जासाठी पात्र ठरवावं अशीही सूचना केली आहे. मित्रांनो, आता ही माहिती कोणी दिली तर आपण सविस्तर पुढे बघणार आहोत. पुढे बघा, राज्यात शेतकऱ्यांना अल्पमुदतीचं पीक कर्ज सहकारी बँकांकडून करण्यात येतं. त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका सर्वाधिक पीक कर्ज वाटप करत असतात. मात्र आर्थिक वर्षाच्या अखेरीस म्हणजेच मार्च अखेर शेतकऱ्यांच्या मागे वसुलीचा तगादा लावला जातो. त्यामुळे शेतकऱ्यांचा छळ होतो. परंतु यंदा मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमधील नाराजी निवडणुकीत भोवणार नाही यासाठी राज्य सरकारनं निर्णयाचा सपाटा लावला आहे. दरम्यान राज्य सरकारने वेळेत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 protsahanpar anudan देण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु अजूनही या योजनेचा लाभ संबंधित शेतकऱ्यांना मिळत नसल्याचं शेतकरी सांगतात. तर मित्रांनो, 50,000 protsahanpar anudan देण्याचा जो निर्णय आहे तो ऑलरेडी सरकारने घेतलेला आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलं नाही, जो पैसा आहे तो मिळालेला नाही. परंतु हा जो पैसा आहे लवकरच ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. ठीक आहे, पुढे बघा, मार्च अखेर असल्यानं शेतकऱ्यांकडे पीक कर्ज वसुलीसाठी बँकांनी तगादा लावला आहे. परंतु नियमित आणि मुदतीत पीक कर्जाची परतफेड करतात अशा शेतकऱ्यांच्या पीक कर्जातील फक्त मुद्दल वसूल करावी, तसेच शेतकऱ्यांकडून व्याजाची रक्कम वसूल करू नये अशी सूचना राज्य सहकारी विभागानं जिल्हा मध्यवर्ती बँकांना केली आहे. यंदा राज्यात दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. मित्रांनो, ही जी सूचना दिलेली आहे ही राज्य सहकारी विभागानं जिल्हा मध्यवर्ती बँकांना केलेली आहे की शेतकऱ्यांकडून तुम्ही पीक कर्ज जे घेतलेले आहे शेतकऱ्यांनी त्याचं व्याज घेऊ नका, वसूल करू नका, फक्त मुद्दल या ठिकाणी परतफेड करून लगेच त्यांना ते पुन्हा मंजूर करून द्या, अशा सूचना राज्य सहकारी विभागानं बँकांना दिलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा बराचसा फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर मिळालेले नाही अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर सुद्धा मिळणार आहे, अशा सूचना यांनी दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो प्रोत्साहनपर अनुदानासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.